शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या मुंबई नाका ते टाकळी परिसराचा काही भाग आणि काटेगल्लीपासून तर मारुती वेफर्सपर्यंत असणाऱ्या प्रभाग पंधरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रभाग पंधरामधून विद्यमान नगरसेविका अर्चना चंद्रकांत थोरात, मिलिंद मधुकर भालेराव, सचिन रमेश मराठे हे तीन उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि विशेष म्हणजे या तीनही उमेदवारांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नागरिकांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिक संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या उमेदवारांच्या प्रचारात उतरून तीनही उमेदवारांची निशाणी घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. स्वयंस्फूर्तीने सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक मंच यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांनी प्रभागांमध्ये स्वतःहून प्रभागातील वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन प्रचार सुरू केला आहे. हे ज्येष्ठ नागरिक प्रत्येक ठिकाणी जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत असून या तीनही उमेदवारांबद्दल माहिती देत आहेत आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी या तीन उमेदवारांना निवडून द्या असे ज्येष्ठ नागरिक आवाहन करत आहेत.
आम्ही सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक संघाचे एक हजार एकोणऐंशी मेंबर प्रभाग क्रमांक पंधरा मधील मिलिंद नाना, सचिन भाऊ मराठे आणि अर्चनाताई थोरात यांच्या प्रचाराकरता टाकळी रोड, काठे गल्ली सगळ्या एरियामध्ये आम्ही डोर टू डोर प्रचार करतोय आणि आम्हाला उदंड प्रतिसाद लाभत आहे. याचं कारण असं की मिलिंद भाऊने अगदी कोरोनाच्या काळापासून अतिशय भरगच्च काम केलेलं आहे आणि ज्येष्ठांना इतका त्याचा अनुभव आला की त्यामुळं आमचे सगळे ज्येष्ठ अगदी वयाच्या साठ ते ऐंशी दरम्यानचे लोक दररोज आम्ही या भागात फिरून त्याचा प्रचार करत आहोत आणि आम्हाला उदंड प्रतिसाद लाभत आहे.
जे भाजपचे जे आमच्या पंधरा नंबर प्रभागमध्ये उमेदवार आहेत, तीन उमेदवार म्हणजे मिलिंद भाऊ, आपल्या अर्चनाताई आणि सचिन भाऊ मराठे यांच्यासाठी आम्ही सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते फिरत आहोत. ते एक चांगल्या प्रकारचे काम करणारे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी फिरतो आणि त्यांनाच निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आमच्या बरोबर उमेदवार जरी नसेल पण उमेदवाराचे पत्रक आमच्या बरोबर असतात. आम्ही डोर टू डोर जाऊन ज्येष्ठ नागरिक प्रचार करतो आणि त्यांना निवडून आणण्यासाठी वाटेल तो प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सुज्ञ सा- अं, हे आपलं नगरसेवक आपल्या यादीमध्ये आलेले आहेत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये. अतिशय लोकांच्या कुठल्याही अडचणीला असो, सुखदुःखामध्ये असो किंवा कुठलंही काम असो, कुठलीही अडी अडचण असो, हे प्रामुख्याने लगेच हजर राहतात आणि त्यांचे काम मार्गी लावतात. असे तिघा जणांचे नाव जे आहेत ते मिलिंद भालेराव साहेब आहेत, अर्चनाताई थोरात आहे आणि आपले भाऊ मराठे आहेत, हे अतिशय चांगले उमेदवार आम- आम्हाला इथे पंधरा वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये मिळा- मिळालेले आहेत. आणि आमचे ज्येष्ठ नागरिक रोज सकाळी इथे दहा वाजता ज्येष्ठ नागरिकांच्या ऑफिसमध्ये येऊन, स्वतः येऊन आणि स्वतः उत्स्फूर्तपणे प्रचार करत आहेत, कारण त्यांना माहिती आहे का बुवा आपले जे काम असतील ते हे तिघ जण पूर्ण करू शकतील आणि त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत.
ज्येष्ठ सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक संघाचे एकूण अकराशे सभासद असून अकराशे सभासदांपैकी दररोज आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये शंभर ते दीडशे ज्येष्ठ नागरिक आणि भाजप अ, पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री मिलिंद भालेराव, नंतर अर्चनाताई थोरात आणि सचिन मराठे यांच्या अ, प्रचारासाठी आम्ही फिरत आहोत आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांना मतदान करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करत असून आणि शंभर टक्के आम्ही या या अ, तिघा उमेदवारांना उमेद निवडून आणू अशी आम्ही आम्हाला गॅरंटी येत आहे.
मैं भारतीय जनता पार्टी का एक बूथ कार्यकर्ता, एक योगा शिक्षाचार्य, भारतीय योग संस्थान से जुड़ा हुआ, एक ज्येष्ठ नागरिक से जुड़ा हुआ मैं एक कार्यकर्ता हूं। मैं जब से अपनी टिकट तीस तारीख को क्लियर हुई है तीनों मेंबर की, जिसमें अपने मिलिंद भालेराव जी, अपने अर्चना ताई थोरात मैडम और सचिन भाई मराठे, उन तीनों के लिए हम वैसे हम पहले से ही प्रचार चालू है, पर जब से टिकट क्लियर होने के बाद में हम पूर्ण रूप से जब से इनके प्रचार प्रसार में बाहर निकले हैं, घर घर जा रहे हैं, घर घर हमने प्रतिसाद देखा, तो उस प्रतिसाद में हमको ऐसा लगता है कि हमारे ये तीनों मेंबर मतलब बहुत ही अच्छे मतों से विजयी होने वाले हैं। फिर भी हमको हमारी मेहनत नहीं छोड़नी है, क्योंकि अगर मेहनत अगर हमने छोड़ दिया तो कुछ ना कुछ गड़बड़ हो सकता है। इसलिए मैं सभी कार्यकर्ताओं से यही अपील करता हूं कि वो अपने आप इस कार्य में अपना तन मन धन से जुड़े रहे।
भाजपाच्या या तीनही उमेदवारांना नगरसेवक पदाचा अनुभव असून मागील पंचवार्षिक केलेल्या विकास कामांच्या जोरावर भाजपाचे अर्चना थोरात, मिलिंद भालेराव, सचिन मराठे हे तीनही उमेदवार मतदारांच्या घरी जाऊन मतांचं दान मागत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.